मराठी चित्रपट आता खेड्यापाड्यात जाऊन पोचलेले आहे. खेड्यापाड्यातले कलाकारसुद्धा मराठी चित्रपटामध्ये चमकत आहेत आणि आपलं नाव महाराष्ट्रामध्ये उजळवत आहेत. या ठिकाणी येऊ घालणार आहे छोटी पाटलीन नंबर 1 या चित्रपटातील बालकलाकारांचा सत्कार आणि त्या बालकलाकारांचं नाव आहे प्रणिती व अनिकेत महादेव जाधवर. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्या बालकलाकारांना आपण या ठिकाणी यानंतर एका बालचित्रकाराला ज्या पालकांनी घडवलं त्या पालकांचं सुद्धा या ठिकाणी सत्कार होतोय. खरं तर मुलांना जन्म देणं एवढंच कर्तव्य आईवडिलांचं नसून त्यानंतर त्यांची योग्य दिशेनं जडणघडण करणं हे आईवडिलांचं महत्त्वाचं काम आहे. खऱ्या अर्थानं आईवडिलांचं काम सुरू होतं ते जन्म दिल्यानंतर. असंच आपलं कर्तव्य अतिशय योग्य रीतीने पूर्ण करत आपल्या मुलाला चित्रकार म्हणून घडवणारे छोटी पाटलीन नंबर 1 या चित्रपटातील ज्यांनी सादर केलेलं आहे त्यांचंही या ठिकाणी आम्ही स्वागत करतोय. गुलाबपुष्प देऊन जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण प्रति निळूभाऊंचं या ठिकाणी स्वागत करूयात. आणि सावित्रीबाई फुलेंच्या जन्मदिनी प्रति निळू फुलेंचं या ठिकाणी आपण स्वागत करतोय. खरं तर हा योगायोग आहे. मी आजचे निळू फुलेंना विनंती करतो की त्यांनी एक डायलॉग या ठिकाणी आमच्यासाठी सादर करावं.
राम राम मंडळी, सर्व बंधू आणि भगिनींना माझा मानाचा नमस्कार. तुझ्या बाईला मला फार उशीर झाला. मोडलिंबच्या ठिकाणी ड्रायव्हर साहेब आमची गाडी घेऊन गेले, त्यामुळे आम्हाला थोडासा उशीर झाला. तरी मी सर्वांना नम्रपूर्वक विनंती करतो की सर्वांनी आपला छोटी पाटलीन नंबर 1 चित्रपट बघायला विसरायचं नाही. आपल्या मोहोळ गावामध्ये लवकरात लवकर चित्रपट येणार आहे आणि माझा पाटील साहेबांनी चांगला सत्कार केला, त्यांचाही शतशः आभार मानतो. तसेच मला माझ्या छोटी पाटलीन नंबर 1 चित्रपटामध्ये जाधवर साहेबांनी चांगलं काम दिलं, त्यांचंही मी आभार मानतो.
माझी सर्व मंडळीला कळकळीची नम्र विनंती आहे, त्यांनी उद्या सकाळी चहा पाण्याला वाड्यावर माझ्या यायचं. राम राम मंडळी.